नमस्कार. सोशल मीडियाच्या या जगामध्ये आम्ही देश प्रबोधन या नावाचे वैचारिक व्यासपीठ आपल्यासमोर सादर करीत आहोत. हे व्यासपीठ समाजातील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व राजकीय पटलावर उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींच्या यशोगाथा तसेच चालू घडामोडी या विषयांवर आपल्यासमोर प्रबोधनपर कार्य समोर ठेवेल. तरीही देश प्रबोधन या यूट्यूब चॅनलकडून आम्ही आपणास विनंती करत आहोत की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं व जास्तीत जास्त शेअर करून ते आम्हाला तुमचं प्रेम मिळावं. धन्यवाद.